गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो या सर्वांनी खारी आणि चहा घ्यायला. सुरुवात आपली चहापासून. आणि पहिल्यांदाच मी खारी घेतलेली आहे, सहसा खारी खात नाही. म्हटलं चला आज खाऊन बघूया, कारण पाहुणे आले तेव्हा आणलेली होती तर ती बऱ्यापैकी राहिलेली, कोणी खात नाही आमच्याकडे. म्हटलं चला चहासोबत संपवायची आणि मला पण फारशी ती आवडत नाही, पण आता म्हटलं संपवायची आहे तर खावीच लागेल. त्यानंतर इकडे किचनमध्ये आली आणि आता नाश्ता. तर नाश्त्यामध्ये करणार आहे आज खिचडी. आणि ही खिचडी आहे रात्रीची वाचलेली. काय झालं की यावेळेस जे राशनचे तांदूळ आणले आणि दिसायला तर खूपच छान होते, मी म्हटलं चांगले असतील ते, पण संध्याकाळी खिचडी करून बघितली तर खिचडी इतकी आसट झाली ती की खूपच, म्हणजे ती मोकळी होतच नव्हती, अशी गोळ्या टाईपच झाली. म्हटलं आता काय करायचं, फक्त मुलींनी खाल्ली, बाकी कुणीच खाल्ली नाही. तर मग म्हटलं आता तीच फोडणी देते, कारण इतकी मोठी वाया तर नाही घालवायची आहे ना, कारण आपली महागाची डाळ असते. तर म्हटलं चला हीच फोडणी द्यायची. तर त्यासाठी ती मी मोकळी करायला घेतली, पण पाहिजे तशी होतच नव्हती, ती एकदम हाताला चिपकून यायची, इतकी आसट झाली. पाणी बरं कमी टाकलेलं होतं मी, असंही नाही की खूप टाकलं, पण ते तांदूळच किती म्हटलं ना, राशनच्या तांदळामध्ये काही ना काही फरक असतोच. पाहायला इतके छान वाटले की जसं की विकतचे आहे. तरी ती खिचडी फोडणी दिली आणि बघा बऱ्यापैकी होती ती वाचलेली. आता इतकी जर फोडणी दिली तर फोडणी दिलेली खाऊन तरी घेतील. त्यानंतर इथे हा भाजीपाला म्हटलं आधी भाजीपाला सेट करायचा, तर सर्व डबे घासलेले होते ते बाहेर आणले आणि आता भाजीपाला आधी निवडून घेणार, त्यानंतरच इतर कामे. कारण कसं भाजीपाला जर व्यवस्थित लावून दिला की मग आपल्यालाही बरं सोपी जातं आणि मग ऐनवेळी करायचं म्हटलं तर मग ते निवडानिवडी करावं लागते. तर तेच मी आता हे सगळं आवरून घेतलं. त्यात इकडं मुलगी कॅमेरापुढे दहा वेळा ती मोबाईल हलवायचा प्रयत्न करत होती, तर तिला तेच बोलली की हलवू हलवू नको करू तू, पण तिचं काही नाही सुरू असतं. मी जर कुठे काही कामं करत असले, कॅमेरा चालू असला तर तिला काही ना काही त्रास द्यायला आवडतो. आता ती गमतीनेच करते, पण ती एकदम कामाच्या मध्ये केलं की मग मलाही चिडचिड होते. तर इथे भाजीपाला काही जास्त नव्हता आणला यावेळेस, फक्त बटाटे आणि वाटाण्याच्या शेंगा आणि टमाटर, सांबार, मिरची, बाकी भाजीपाला दुसरा इतर कुठलाही आणलेला नाही. तर तोच व्यवस्थित ठेवलेला आहे. आणि आता गॅस ओटा क्लीन करायचा होता, तर भरपूर असा पसारा आहे म्हटलं तो आधी आवरून घ्यायचा ओट्यावरचा. तर त्याआधी इथे मिठाचा डब्बा होता, मसाल्याचा डब्बा घासायला टाकला आणि मसाल्याचा डब्बा आठवड्यातून एकदा तरी घासतेच मी आणि तो दोन दिवस चांगला राहतो व्यवस्थित, नंतर परत अस्ताव्यस्त होतोच आणि त्यातला मसाला थोडाफार डब्यामध्ये सांडतोच, नेहमी असं होतंच माझ्याशी. तर ते सगळं घासायला टाकलं आणि आता गॅस ओटा क्लीन करायला घेतला. तर या खिडकीच्या मागच्या साईडला ना मी ते झाड लावलेलं आहे, जे की मी ऑनलाईन मागवलेलं होतं ना ते. तर या भागाला ऊन म्हणजे दहा बारा वाजता त्या झाडावर ऊन येते. तर आता ते झाड छान वाळायला लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे ब वाळले ते आणि छोटे छोटे जे त्याचे हे होते खांद्या, त्या तोडून मी परत आजूबाजूला लावल्या तर त्या पण वाळायला लागल्या. आणि तेच झाड मी मागच्या साईडला ठेवलं ना तर अजिबात वाढत नव्हतं. आता गॅस ओटा क्लीन झाला की लगेच मग आता भांडे घासायचे आहे. आणि ही रूम कसं आवरून घेतली, स्वच्छ असली की मग आपल्याला तिकडची कामे करता येतात. आता मागच्या आठवड्यामध्ये माझ्याकडे म्हणजे माझी वहिनी वगैरे आलेली होती, तर मग त्या असंच त्यांची कामाची पद्धत सांगत होत्या की संध्याकाळी मी साडे अकरापर्यंत सगळे कामं करून भांडे वगैरे घासून नंतर सकाळीचं त्यांचं स्कूल असते, कारण त्या स्कूलला जॉब करतात, त्यामुळे मी बऱ्यापैकी कामे रात्री करत असते असं त्या बोलल्या. आता म्हटलं प्रत्येकाची कामाची पद्धत वेगवेगळी तर असतेच. आता जे जॉब करणारे असतात तर त्यांना बरेच कामं हे आधी आदल्या दिवशी करावी लागतात. आता आपलं घरी असलेल्यांचं कसं आहे की नाही आता नाही मग असं होत असते. तर त्या बोलल्या की तुम्ही म्हणजे तिघंच जणं असता तरी पण तुमच्याकडे भरपूर असे भांडे आहेत. म्हटलं नाही, भांडे तर मी बरेच दिवाणमध्ये ठेवलेले आहे आणि आम्ही तिघे जरी असलो ना तरी भांडे आमचे चार ते पाच माणसाचे निघतातच बोलली. कारण त्या दोन तीन दिवस माझ्याकडे राहिल्या आणि त्यांनी बघितलं. आता प्रत्येकाचं असते काही ना काही कामं करण्याची पद्धत वेगळी किंवा आता त्यांना अनुभव असेल कदाचित, त्यांच्याकडे ते पण तिघेच आहे पण त्यांच्याकडे इतके भांडे सहसा निघत नाही. कारण असं आहे की माझा भाऊ सहसा गावीच असतो, त्या आणि त्यांचं मूल हे दोघेच असतात आणि त्यातल्या त्यात त्यांची शाळा असते तर दिवसभर शाळेमध्ये, त्यामुळे त्यांचं घर कसं इतकं अस्ताव्यस्त होत नाही आणि भांडे पण इतके लागत नाही, कारण ते सकाळी जे निघाले तर एकदम चार पाच वाजताच येतात. तर असो, तर प्रत्येकाची कामं करण्याची पद्धत वेगळी, सर्वांचं म्हणजे काही ना काही वेगळं असतेच. आता कोणाची रेसि रेसिपी वेगळी तर कोणाची रेसिपी वेगळी, या पद्धतीने आपलं कामाचं पण तसंच आहे. नंतर सकाळची सर्व कामे आटोपली आणि आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये आता एकीकडे भात लावणार आहे आणि सोबतच भाजी कशाची करायची तोच विचार असतो. भाजीला तर असलं तरी विचार असतो आणि नसलं तरी विचार असतो. तर आता हेच आहे. आणि कारण खाणाऱ्यांचं असतं की कोणाला एक पाहिजे कोणाला एक पाहिजे. आमच्याकडे मुलीचेच जास्त नखरे आहे, बाकी कोणालाच नाही. आम्ही दोघे कुठलीही भाजी खातो, पण तिचं असं असतं की मी हे नाही खात, मी ते नाही खात. तर त्यानुसार सर्व स्वयंपाक करावा लागतो जेणेकरून सर्वांनी एक भाजी खायला पाहिजे. पण असं कधी होत नाही, दोन भाज्या कराव्याच लागतात. तर इथे आधी भात लावून घेते आणि नंतर मग विचार करते की काय करायचं. फ्रीजजवळ जाते मी, फ्रीज उघडून बघते, भाजीला तर सर्व काही असते पण करू काय हा प्रश्न येतो. तर असो, त्यानंतर एकीकडे भात लावलेला आहे आणि या साईडला जी रॅक आहे ना छोटी, जे की ऑर्गनायझर आहे, त्यामध्ये मी कप वगैरे चिनी मातीचे सर्व भांडे ठेवते, जेणेकरून ते फुटायची भीती नसते म्हणून त्याच साईडला असते. तसं छोटे छोटे बाउल्स आहे माझ्याकडे, जे लोणच्या वगैरे ठेवू शकतो आपण ते. आणि त्यातल्या त्यात कप ठेवलेले आहे सर्व, बशी आहे आणि दोन ते तीन प्लॅस्टिकचे डबे, असं मी ते त्या साईडला सेट ठेवते, म्हणजे जेणेकरून ते पडणार पण नाही आणि कुणाचा हात पण लागणार नाही. आता माझ्याकडे त्यामध्ये ठेवलेले कप हे कमीत कमी नऊ ते दहा वर्षापासूनचे आहेत, म्हणजे बरेच दिवस मला ते कप जाऊन राहिले, अजूनही चांगलेच आहेत ते. तर त्यातले फक्त एक कप फुटलेला आहे, बाकी अजूनही चांगले आहेत. म्हणजे नऊ दहा वर्ष तरी भरपूर गेलेले आहे आणि क्वालिटी पण छान होती. तर इथे आता आलू वांग्याची भाजी करणार आहे आणि हे वांगे गावावरून आणलेले आहेत, आता दहा बारा दिवस झाले. तर वांगे छानच होते आणि शेतातील वांगे असले ना तर छान असतात, कोवळे, खराब पण नव्हते झालेले. आणि आता सर्व भाजीपाला संपलेला होता, फक्त हे वांगे वाचलेले होते. म्हटलं चला आज ते करून घेऊया. थोडे तुरीचे दाणे पण होते, म्हटलं मिक्स भाजी करायची. आणि आता मुलीसाठी भाजीचा प्रश्न, कारण ती वांगे खात नाही, तर तिच्यासाठी एका बटाट्याची थोडी भाजी करणार आहे. तिला बोलली की मी वांग्यामध्येच बटाटे ॲड करते, त्यातले तू खा. तर ती बोलली नाही, मला दुसरी करून दे. तर असे खाणाऱ्याचे नखरे असतात आणि आपण एक विचार करते की कदाचित आपण कुठल्या जॉबवर जर असतो तर आपल्याला किती आटोपतं घ्यावं लागलं असतं आणि हे प्रत्येकाचे नखरे करणं तर शक्यच नसते झाले. लवकर आपले कामं करा आणि कामावर जा असंच असतं. आता एक घरी असणाऱ्या गृहिणींचं तेच आहे. आता एवढं आहे की बाहेर जाणाऱ्यांचं म्हणजे महत्त्व असते, घरी काम करणाऱ्यांचं इतकं महत्त्व राहत नाही. काय तर तू दिवसभर घरीच असते, कुठले कामं असते, धुणं भांडे करणे आणि स्वयंपाक करणे. आता हे जरी काम म्हटलं तरी यालाही मेहनतच आहे ना, करणे आहेच. म्हणजे म्हणणाऱ्याला सोपं वाटते, पण जेव्हा करायची वेळ येते तेव्हा मग इतकं हे वाटत नाही. आता प्रत्येकाच्या घरी तेच असते. तर असो, त्यानंतर इथे बटाट्याची भाजी करायची होती, तर त्यासाठी बटाटे चिरून घेतले. एकीकडे भात झालेला आहे, भाजी होत आहे. आणि आता आज मिरची पावडर करायचा होता. ते मिरची पावडर कधी होईल कुणास ठाऊक, तोच काही ना काही काम निघतं. आणि कधी कधी काय होतं की दुपार झाली तर मग मी पण कंटाळा केला तर ते राहून जातं. आता असं वाटतं हे मिरची पावडर म्हटलं तर दुपारच्या वेळेस बरं राहतं करणं, कारण सगळे कामं आटोपलेली असतात, त्यानंतर आपलं आरामात होतं. तर इथे मिठाचा डबा तो घासलेला होता व म्हटलं त्यामध्ये मीठ वगैरे काढून घेऊया. तर यामध्ये मी मीठ काढलेलं आहे आणि डबा छोटा असल्यामुळे यामध्ये काही पूर्ण पॅकेटमधलं मीठ बसत नाही, तर अर्ध ठेवते आणि अर्ध मग राहू देते, नेक्स्ट टाईम मग त्यामध्ये ठेवते. आता मोठा डबा वापरायचा म्हटलं तर मग काय होते की किती नाही म्हटलं तर मसाल्यातला आपण जो चम्मच वापरतो त्याला थोडीफार हळद किंवा तिखट त्या मिठाला लागतच असते. त्यामुळे मग कधी आपल्याला जर चांगलं मीठ पाहिजे असलं तर मग ते वेगळं पॅकेटला घ्याय पॅकेटमधलं घ्यायला बरं होते. म्हणून मग मी काय करते की अर्धं पॅकेटला ते वेगळंच ठेवते आणि यातलं हे भाजीसाठी वापरते. तर आता भात होत आलेला आहे, म्हटलं आता चपाती करायची तयारी. आता खूप दिवस झाले ज्वारी आणलेलीच नाही आणि ज्वारीच्या भाकरी खायची तर इच्छा होते. आता साधारण एक महिना झाला ज्वा ज्वारी आणली नाही मी. आता जाऊ नंतर जाऊ. आणि मी ते डीमार्टमधूनच आणते ज्वारी बाजरी. आता खूप दिवस झाले जाणं झालं नाही, मध्ये एक दिवस गेली पण ते काही गडबडीमध्ये गेली आणि आली, त्याच्यामुळे ते घ्यायचं राहून गेलं. आणि इकडच्या दुकानातून तर मी आणतच नाही, एकदा आणली ना तर खूप खराब निघालेली होती, त्याच्यामुळे म्हटलं तिथूनच घेऊन येऊया. तर आता बघू नेक्स्ट टाईम घेऊन येईल आता. आणि ज्या दिवशी नळं येत नसले त्याच दिवशी जावं लागते, नाही तर मग नळं येणार त्या दिवशी जाणं शक्यच नाही. आणि डीमार्टमध्ये एक वस्तू जरी घ्यायला गेलं ना तरी आरामात एक दीड तास निघूनच जातो, लक्षातच येत नाही. काल मी एका ताईचा व्हिडिओ बघितला, तर त्या त्यांच्या व्हिडिओमध्ये हेच सांगत होत्या की मी दोन ते तीन वर्षापासून म्हणजे यूट्यूब चॅनल चालवत आहे, पण पाहिजे तसं सक्सेस मिळत नाही, त्यामुळे खूप म्हणजे डिमोटिवेट झालेली आहे. म्हणजे होतं असं, प्रत्येकाचं होतं, पण मला हे एकच म्हणायचं आहे की ठीक आहे, आपण यूट्यूब एक करिअर म्हणून पाहतो, पण बाकी दुसरं काही करता येईल. चला मग इथेच एंड करते. Bye bye.